नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, उध्दवजी तुमचं हिंदुत्व म्हणजे नेमकं काय आहे? <clears throat> मित्र हो, 4 जूनला 2024च्या लोकसभेच्या निवडणुकांचे परिणाम घोषित होतील. तोपर्यंत आपल्याला प्रत्येक दिवशी आश्चर्यकारक, त्रासदायक बातम्या ऐकाव्या लागणार आहेत. काय घडू शकेल या मधल्या काळात, कोण कोणाला जवळ करेल, कोण कोणाला दूर करेल, हे काहीही सांगता येत नाही. आपण त्या सगळ्यांचा समाचार घेणार आहोत. आज आपण उद्धव ठाकरे यांच्या काही वक्तव्यांचा समाचार घेता येतो का ते पाहू. उद्धव ठाकरे हे नेहमी एकच सूर आळवत असतात की आमचं आणि भाजपचं हिंदुत्व वेगळं आहे, भाजपचं हिंदुत्व डागाळलेलं आहे, भ्रष्ट आहे, आमचं हिंदुत्व बावनकशी आणि शुद्ध आहे. पण म्हणजे नेमकं काय आहे ते एकदाही उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख त्यांच्या पक्ष, त्यांच्या गटाचे यांनी सांगितलेलं नाही. शिवाजी उद्यानावरल्या एका सभेत बाळासाहेब ठाकरे यांनी जनता जनार्दनाला साष्टांग नमस्कार घालून माझ्या या मुलाकडे लक्ष द्या, लक्ष ठेवा असं आवाहन केल्यामुळे शिवसैनिक उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व खांद्यावरून त्यांची पालखी वाहत आहेत. एरवी शिवसैनिकांनी, सर्वसामान्य मराठी माणसांनी उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवावा असं त्यांचं आचरण नाही, असं त्यांचं वक्तव्य, भाषणं कुठे दिसत नाहीत. मी आता हिंदुत्व म्हणजे काय, साधारण कल्पना काय आहे त्या थोडक्यात सांगणार आहे. एक राजकीय वर्ग जसा घेतात तसं मी थोडंसं बोलणार आहे. आणि मग उद्धव ठाकरे यांनी यातलं किती हिंदुत्व आपल्याला मान्य आहे, किती हिंदुत्व आपण पाळतो, हे आपल्या मनाशी विचार करून स्वतःला सांगायचं आहे. हिंदुत्व म्हणजे काय, तर मी हिंदू आहे याचा उल्लेख जगात कुठेही करताना मला संकोच वाटत नाही. मी अत्यंत अभिमानानं मी हिंदुत्वाचा उल्लेख करतो. त्याला म्हणतात हिंदुत्ववादी.
शिवाजी पार्कवरच्या परवाच्या सभेत उद्धव ठाकरे यांनी आपण हिंदू आहोत हे सांगायला संकोच केला अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. म्हणून मी ही आठवण करून देतो की जगात कुठेही मी हिंदू आहे हे अभिमानानं सांगता आलं पाहिजे. सयाजीराव महाराज गायकवाड फ्रान्सला गेले तेव्हा तुम्ही कोण आहात, त्यांनी मी इंडियन आहे वगैरे नाही सांगितलं, मी हिंदू आहे असं सांगितलं. आता हिंदुत्वाचा अभिमान का धरायचा, तर हिंदुत्वाचा पाठपुरावा केल्यामुळे जगामध्ये शांतता, समृद्धी आणि पर्यावरण समतोल राहणार आहे. शांतता कशी नांदणार आहे, तर आम्ही रामाचं उदाहरण देऊन ते पटवून देतो. रामानं रावणाचा वध केल्यानंतर आणि रावणाच्या पक्षाचा पूर्णपणे पराभव केल्यानंतर लंकेचं साम्राज्य आपल्या अयोध्येच्या साम्राज्याला जोडलं नाही, ते त्यांनी बिभीषणाला परत केलं आणि बिभीषणाला राज्याभिषेक करविला. तेच त्यांनी सुग्रीवाच्या बाबतीत सुद्धा केलं. महाभारत युद्धानंतर भीष्माचार्यांनी, शरपंजरी पडलेल्या भीष्माचार्यांनी युधिष्ठिराला बोलावून असं सांगितलं, युद्ध संपलंय, आता या युद्धात जे जे पराभूत झाले त्या सर्व राजांना, आणि ते राजे जिवंत नसतील तर त्यांच्या पत्नींना तू जाऊन भेट आणि सांग, युद्ध संपलं, वैर संपलं, आम्हाला तुमची राज्य नकोय, जरी तुम्ही पराभूत असलात तरी तुमची राज्य आम्ही बळकावणार नाही, तुम्ही सुखानं राज्य करा, आमच्याशी संबंध चांगले ठेवा, एवढीच आमची अट आहे. तेव्हा हिंदुत्व हे अनाक्रमणकारी आहे. हिंदुत्व हे दुसऱ्याला, हिंदुत्वाला हपाप नाही कोणत्याही गोष्टीचा आहे. हिंदुत्व हे आत्मसंतुष्ट म्हणा किंवा समाधानी असं हिंदुत्व आहे. आता हिंदुत्वाच्या समस्या काय आहेत हो? इस्लामी आतंकवाद ही हिंदुत्वाची मुख्य समस्या आहे. ती समस्या काय आहे, तर हिंदुत्वावर, भारतावर, हिंदुस्थानावर अनेक आक्रमणं झाली, पण ते आक्रमक जे इथे आले, शक, कुशाण, हूण वगैरे, त्यांना ही संस्कृती इतकी आवडली की ते या संस्कृतीत पूर्णपणे विलीन झाले, त्यांनी स्वतःला विसर्जित केलं. आज आपल्याला जर हा शक, हा कुशाण, हूण असं दाखवता येत नाही, ते पूर्णपणे हिंदू झाले. इस्लामने आक्रमण केल्यानंतर इस्लामनी हिंदुत्वाशी थोडाही जवळून संबंध ठेवायला विरोध केला. आम्ही हिंदुत्व नष्ट करणार आहोत आणि इस्लामचं साम्राज्य संपूर्ण भारतात आम्ही स्थापन करणार आहोत असा विडा त्यांनी उचलला, घोषणा केली. त्यामुळे इस्लाम आपल्याला पचवता आला नाही, ही आपली मुख्य समस्या आहे. मग ही समस्या काय? हिंदूंमध्ये आधी काही दोष आहेत का ते आपण पाहू. हिंदूंमध्ये दोष होते, एक अस्पृश्यता होती, नंतर थोडासा जातीभेद होता, पण आत्ता ते नाही आहेत. हिंदूत आपण स्वतंत्र झालो तेव्हा एक निर्बंध करून, एक अधिनियम करून आपण अस्पृश्यता नष्ट केली. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी दलितांना या देशात यादवी युद्ध करावं लागलं नाही. आणि स्वतंत्र भारताची घटना आम्ही जो पूर्वी अस्पृश्य होता अशा डॉक्टर आंबेडकरांना करायला सांगितली. त्यामुळे हिंदुत्वामध्ये आत्ता तरी गेल्या 75 वर्षात कोणाला तक्रार करता येईल असे दोष नाहीत. मग आता इस्लामी समस्येवर उत्तर काय आहे? इस्लामी समस्येवर हिंदुत्ववाद्यांकडे उत्तर आहे, इस्लामी समस्येवर काँग्रेसकडे उत्तर नाही. गांधीवाद हा काँग्रेस संस्कृतीचा राजकीय, गांधीवाद आणि नेहरूवाद हा काँग्रेस संस्कृतीचा आदर्श राजकीय वाद आहे. गांधीवाद इस्लामशी लढायला तुम्हाला अनुमती देत नाही. इस्लामशी कोणत्याही प्रकारे संघर्ष नको हे गांधीवादाचं पहिलं सूत्र आहे. गांधीवाद इस्लामला शरण जातो. आपल्याला इस्लामला शरण न जाता हिंदुत्व आपल्याला या देशाच्या भावविश्व हिंदुत्वाचं आहे, त्यामुळे ते आपल्याला अक्षुण्ण राखायचं आहे. हिंदुत्ववाद्यांकडे, सावरकरवाद्यांकडे हिंदुत्वाला इस्लामी आतंकवादावर समर्पक पर्याय आहेत, उत्तर आहे. ते इस्लामी आतंकवाद नष्ट कसा करायचा ते त्यांना माहिती आहे. आता इस्लामी आतंकवाद, आत्ता आपण काही मुसलमानांच्या विरुद्ध कत्तली करणार आहोत, दंगली करणार आहोत असं काही नाही आहे. मग काय अपेक्षा आहेत इस्लामी आतंकवाद्यांकडून किंवा मुसलमानांकडून? दोनच अगदी साध्या अपेक्षा आहेत. त्या अपेक्षा मुसलमानांनी पूर्ण केल्या की हिंदुत्वाचा मार्ग पुष्कळसा मोकळा होतो. काय अपेक्षा आहेत? 1885मध्ये जेव्हा हिंदी राष्ट्रवाद स्थापन झाला त्यावेळेला आजपासून या देशात कोणी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, पारसी, ज्यू नाही, सर्व हिंदी आहोत, इंडियन आहोत, भारतीय आहोत असं आपण घोषित केलं. 3 वर्षांनी मुसलमानांनी सांगितलं की आम्ही हे नाकारतो, आम्ही मुसलमानच राहणार, आम्हाला हिंदी राष्ट्रवाद नकोय. हिंदू आणि मुसलमान यांचं सहजीवन अशक्य आहे. एका म्यानात जशा दोन तलवारी तसे हिंदू आणि मुसलमान एका समान पातळीवर एकत्र राहू शकत नाहीत. आम्ही राज्यकर्ते आहोत, आमची ती भूमिका आम्हाला सोडायची नाही. आत्ता या देशात जे मुसलमान राहत आहेत त्यांनी एवढंच म्हणायचं की ही जी डॉक्टर सर सय्यद अहमद यांनी सांगितलं सहजीवन अशक्य आहे, आम्हाला ते मत मान्य नाही, आम्हाला हिंदूंशी सहजीवन, शांततामय सहजीवन हवं आहे, एवढंच त्यांनी म्हणायचं आहे. दुसरं, मुस्लिम लीगचा 1910चा जो ठराव आहे की ओढा, त्याला ओढा आणि सागर असा त्या सिद्धांताचं नाव आहे की ओढा अनेक नद्या या सागराला जाऊन मिळतात आणि मग त्यांचं स्वतंत्र अस्तित्व राहत नाही. तसे आपण या हिंदू संस्कृतीमध्ये पूर्णपणे विलीन होऊन जाऊ या भीतीनं मुस्लिम लीगनं 1910मध्ये असा ठराव केला की आजपासून हिंदूंना जे अमृत वाटेल ते आपल्याला विष वाटलं पाहिजे. आजच्या आज भारतात राहणाऱ्या मुसलमानांनी एवढंच म्हणायचे, असं हे काही आम्हाला मान्य नाही, हिंदूंना जे अमृत वाटतं ते आम्हाला विष वाटलंच पाहिजे असं नाही. आमचे मतभेद असू शकतात पण ते विष वगैरे नाही. आम्ही सहजीवनाला, शांततामय सहजीवनाला सिद्ध आहोत, एवढंच त्यांनी म्हणायचं आहे. हिंदुत्वाच्या मुसलमानांकडून आणखीन वेगळ्या अपेक्षा नाही. त्यांना भारतीय कसं करायचं ही दीर्घ मोठी प्रक्रिया आहे, ती सुरुवात त्याची करता येईल. पण आत्ता त्यांनी एवढं दोनच म्हणायचं आहे की आम्हाला सय्यद अहमद म्हणतात त्याप्रमाणे सहजीवन अशक्य वाटत नाही, ते शक्यतेच्या कोटीत येणार आहे. आणि हिंदूंना जे अमृत वाटतं ते आम्हाला विष वाटलंच पाहिजे असं काही आमच्यावर बंधनकारक नाही. आम्हाला सुद्धा ते अमृत वाटतंच. या देशाची समृद्धी, या देशाचं परमवैभव हे आम्हालाही अमृतच आहे, आम्हाला ते विष नाही आहे. आता शेवटची एक सूचना म्हणून हे जे मी बोलतो आहे त्यामुळे उद्धव ठाकरे, राहुल गांधी, शरद पवार यांच्यात सुधारणा होणार आहे असा भाबडा आशावाद माझ्याजवळ मुळीच नाही. मी या तिघांनाही ओळखतो, त्यामुळे ते सुधारतील माझ्या एका व्हिडिओनं अशी वेडी आशा माझ्याकडं नाही. मी हे जे बोलतो ते सर्वसामान्य शिवसैनिक, सर्वसामान्य काँग्रेस कार्यकर्ता आणि सर्वसामान्य भारतीय त्याला विषय समजावेत. राष्ट्रवाद म्हणजे काय, हिंदुत्ववाद, कारण याच्यावर आपल्याकडे साधारणपणे गंभीरपणे चर्चा होत नाही. तर हिंदुत्व सोपं आहे, ते समजून घेतलं पाहिजे. ते उद्धव ठाकरे कधी घेतील तर न घेतील, पण सर्वसामान्य शिवसैनिक जो आज उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मानतो त्याला हिंदुत्व म्हणजे काय हे कळेल, कळण्याचा मार्ग सुकर होईल. आणि मग आपण ज्याला नेता म्हणतो उद्धव ठाकरे, ते यातलं काही पाळतायत का? आणि भाजपच्या आणि आपल्या हिंदुत्वात मग फरक काय? हिंदुत्व एकच आहे सगळ्यांचं, हे त्याला कळेल. एवढंच मला म्हणायचं आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.